जीवनात यशस्वी होण्याकरिता शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. शिक्षण असेल तर विद्वान, सुसंस्कारित व आदर्श व्यक्तिमत्वाची फळी उदयास येईल. म्हणूनच विद्यार्थी विकासाला केंद्रबिंदू मानून महापालिकेच्या शाळांमधून गुणवत्तापूर्वक व उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आपला नेहमीच पुढाकार आहे. महापालिकेच्या शाळांमध्ये सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधा तसेच अद्ययावत सुखसुविधा पुरविण्यासाठी आपण सदैव तत्पर असून शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक जीवनाला सुरुवात झाली असल्याने विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष देऊन शिक्षणात भरीव कामगिरी करून शाळेचा, कुटुंबाचा व समाजाचा लौकिक वाढवावा अशा शुभेच्छा आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केल्या आहेत. गेल्या दोन महिन्यांपासून उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे शुकशुकाट असलेल्या शाळा आज दिनांक तेवीस जून पासून विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजल्या आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात आलाय. अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या प्रमुख उपस्थितीत मनपा उच्च प्राथमिक शाळा क्रमांक चौदा वडाळी, मनपा हिंदी कन्या माध्यमिक नागपुरी गेट व अल्लामा इक्बाल मनपा उर्दू उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा अलीमनगर येथे विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडलाय. या तीनही शाळेत आमदार महोदयांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन नवागतांचं स्वागतही करण्यात आलंय. तसेच मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते पाठ्यपुस्तक व गणवेशाचं वाटपही करण्यात आलंय. शाळा प्रवेशोत्सवानिमित्त उपस्थितांना संबोधित करताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की प्रत्येकाला मोफत व सक्तीचं शालेय शिक्षण मिळावं हे शासनाचं धोरण आहे. त्यामुळे गरीब, गरजू व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याकरिता प्रयत्न होत असताना सरकारी शाळांमध्ये इंग्रजी माध्यमाचं शिक्षण, दर्जावाढ, अद्ययावत शैक्षणिक संसाधनांचा पुरवठा, संगणकीय ज्ञान, प्रगत शिक्षक व कौशल्य शिक्षक सुद्धा शाळेत उपलब्ध झाले आहेत. आज महापालिकेच्या शाळांमध्ये आमूलाग्र बदल झाला असल्याने पालकांचा सुद्धा आपल्या पाल्यांना शाळेत प्रवेशित करण्याकरिता विशेष कल वाढलाय. शिक्षण हीच मानवी विकासाची गुरुकिल्ली असून यशाची पायरी आहे. शाळा विद्येचे मंदिर असल्याने तिथे विद्याधन मिळतं. हे विद्याधन मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांनी नियमित शाळेत येऊन ज्ञानार्जन करिता चिकाटीने अभ्यास करावा असे आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय.
ड्रेस, पुस्तक हे पहिल्याच दिवशी मिळावं आणि त्यातून त्यांच्या पहिल्या दिवसापासून अभ्यासाला शाळेमध्ये येण्यासाठी त्यांचा उत्साह वाढावा म्हणून शासनाने ही योजना चालू केली. आणि आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी, जे नवीन विद्यार्थी आले आहे पहिल्या वर्गातले, त्यांना आपण या ठिकाणी ड्रेस, पुस्तकं आणि बूट, सॉक्स हे सुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि यावर्षीपासून C B S E pattern या ठिकाणी आपलं चालू झालं आहे.
तसेच शाळा प्रवेशोत्सवाबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती तसेच शिक्षकवृंद व पालकवर्गाचं अभिनंदन करीत नव्या शैक्षणिक सत्रासाठी शुभेच्छा प्रदान केल्या आहेत. यावेळी मनपा सिस्टम मॅनेजर अमित डेंगरे, मुख्याध्यापक योगेश पकाले, मोनिका व्यास, मुख्याध्यापक शोएब सर तसेच परिसरातील प्रतिष्ठित मान्यवर मंडळी यांची देखील उपस्थिती होती. शालेय प्रवेशोत्सवाचे औचित्य साधून यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते वृक्षारोपण सुद्धा करण्यात आलंय. यासोबतच यावेळी सर्व उपस्थितांनी वृक्षारोपणासह पर्यावरण संवर्धनाचा संकल्प केलाय. Bureau report, R C N news.